जय भीम मित्रांनो.
या भागामध्ये एका विशिष्ट गाथेवर आपण बोलणार आहोत आणि अर्थातच तिच्याशी जोडलेल्या एका कथेवर.
नालागिरी हत्तीची गोष्ट, बरोबर?
अगदी. नालागिरी हत्ती आणि गौतम बुद्ध यांच्यातला तो एक, काय म्हणतात त्याला, अविस्मरणीय प्रसंग.
बरोबर.
आज आपण फक्त वरवरची गोष्ट नाही बघणार आहोत, तर त्यामागचा अर्थ आणि विशेषतः मेत्ता म्हणजे ती जी मैत्री भावना आहे तिची शक्ती किती आहे यावर बोलूया.
नक्कीच, कारण हिंसेवर करुणेने मात करण्याची ही एक खरंच विलक्षण कथा आहे.
सुरुवात करूया का त्या मूळ पाली गाथेने, जी म्हणजे या कथेचं सारच आहे एका श्लोकात.
हो, उत्तम.
सुत्त 3.
नालागिरी गजवरं अतिमत्तभूतं दावग्गिचक्कमसनीव सुदारुणन्तं मेत्तम्बुसेकविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
नालागिरी गजवरम अतिमत्तभूतम दावग्गी चक्कमसिनिव सुदारुणंतम मेत्तंबुसेक विधिना जित्वा मुनिंदो तम तेजसा भवतु ते जयमंगलानी. 3.
सुंदर.
याचा अगदी सोपा मराठीत अर्थ काढायचा झाला तर की नालागिरी नावाचा तो श्रेष्ठ हत्ती जो खूप मदोन्मत्त झाला होता.
अगदी बेभान.
हो, जणू काही वणवा किंवा चक्र किंवा वीज इतका भयंकर, निर्दयी. तर अशा हत्तीला मुनिंद्र म्हणजे भगवान बुद्धांनी मेत्ता नावाच्या जणू काही थंड पाण्याच्या सिंचनाने जिंकलं.
मेत्ता अंबुसेक म्हणजे मैत्रीच्या पाण्याने शांत केलं.
हां, बरोबर. त्या बुद्धांच्या विजयाच्या तेजाने आपलं मंगल हो असा त्याचा शेवट आहे. तर मग चला बघूया काय आहे नक्की या कथेत खोलवर.
हो, नक्कीच. ही घटना घडली होती राजगृह इथे. बुद्ध त्या काळात तिथेच राहत होते.
राजगृह म्हणजे ते मगध साम्राज्याचं शहर.
हो, एकेकाळची राजधानी. बौद्ध इतिहासात या जागेला खूप महत्त्व आहे.
अच्छा.
तर या कथेच्या मागे म्हणजे बुद्ध आणि हत्ती यांच्या समोर येण्यामागे एक मानवी कारण होतं.
हां. देवदत्त, बुद्धांचा चुलत भाऊ.
अच्छा, देवदत्त. त्याच्या मनात खूप मत्सर होता ना बुद्धांबद्दल? अगदी तीव्र मत्सर आणि असूया होती. म्हणजे बुद्धांची कीर्ती वाढत होती, लोकांवर प्रभाव पडत होता, हे त्याला सहन होत नव्हतं. आणि याच द्वेषामधून त्यांनी बुद्धांना मारण्याचा एक कट रचला. खूप क्रूर कट होता तो.
अरे बापरे, म्हणजे हे काही अपघाताने नाही घडलं, हा एक प्लॅन होता. हे ऐकून तर अजूनच गंभीर वाटतंय प्रकरण.
हो ना, शांतीचा संदेश देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध असा कट धक्कादायक आहे.
मग काय केलं त्याने, म्हणजे कसं घडवून आणलं हे सगळं?
देवदत्ताने काय केलं, तत्कालीन राजा होता अजातशत्रू, त्याला आपल्या बाजूने वळून घेतलं.
राजालाच?
हो, राजसत्तेचा वापर केला त्याने.
नालागिरी नावाचा एक हत्ती होता, अत्यंत क्रूर, म्हणजे नियंत्रणात न येणारा. त्याला मुद्दाम मद्य पाजलं, म्हणजे तो अजून उन्मत्त झाला.
अच्छा.
आणि मग बुद्ध ज्या रस्त्यावरून भिक्षाटनासाठी नेहमी जायचे, त्याच मार्गावर या बेभान हत्तीला सोडायची व्यवस्था केली.
म्हणजे हेतू स्पष्ट होता की हत्तीने बुद्धांना चिरडून टाकावं.
अगदी.
बापरे, कल्पनाच करवत नाही त्या दृश्याची. एक मोठा मदोन्मत्त हत्ती चिंघाळत येतोय, लोकांना तुडवतोय. काय अवस्था झाली असेल लोकांची.
भयंकर. जीव वाचवायला सैरावैरा पळापळ झाली असेल, आरडाओरडा, गोंधळ.
भीतीचं वातावरण पसरलं असेल नाही का सगळीकडे?
अगदी तसंच झालं. पूर्ण नगर घाबरलं होतं. लोक इकडे तिकडे धावत सुटले, अनेकांनी स्वतःला घरात बंद करून घेतलं. रस्त्यावर अक्षरशः मृत्यू नाचत होता. पण या सगळ्या गोंधळात, या कल्लोळात एक व्यक्ती मात्र शांत होती.
अविचल.
भगवान बुद्ध.
हो, ते अजिबात डगमगले नाहीत. चेहऱ्यावर भीतीची किंवा चिंतेची पुसटशी रेषाही नव्हती.
कमाल आहे.
ते एकदम शांतपणे, स्थिरपणे त्या उन्मत्त हत्तीच्या दिशेने चालत राहिले.
हे खरंच म्हणजे अविश्वसनीय आहे. अशा परिस्थितीत इतकी शांतता राखणं हे फक्त धैर्य नव्हतं नक्कीच. यामागे अजून काहीतरी खोल असणार.
नक्कीच. ही शांतता म्हणजे काय होतं? फक्त भावना दाबल्या होत्या की ही काही वेगळी शक्ती होती? काय चाललं होतं बुद्धांच्या मनात तेव्हा?
हाच या कथेचा गाभा आहे. बुद्धांची शांतता ही निष्क्रिय नव्हती.
अच्छा.
त्यांच्या हृदयातून त्या क्षणी सगळ्या प्राणीमात्रांबद्दल, अगदी त्या उन्मत्त हत्तीबद्दल सुद्धा अपार मेत्ताभाव प्रकट झाला.
मेत्ताभाव म्हणजे?
म्हणजे शुद्ध प्रेमळ मैत्री, सदिच्छा, करुणा आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं ही एक तीव्र आंतरिक इच्छा. हा भाव जणू एखाद्या फंड शांत पाण्याच्या प्रवाहासारखा होता, जो त्या क्रोधाने पेटलेल्या हत्तीच्या दिशेने वाहत होता. ही फक्त भावना नव्हती, ती एक केंद्रित, शक्तिशाली सकारात्मक ऊर्जा होती.
आणि मग ह्या मेत्ता नावाच्या अदृश्य पण शक्तिशाली ऊर्जेचा त्या प्रत्यक्ष हिंसक धोक्यावर काय परिणाम झाला, हे महत्वाचं आहे ना?
परिणाम खूपच नाट्यमय झाला, आश्चर्यकारक.
काय झालं?
बुद्धांकडून निघालेल्या त्या शांत, निर्मळ आणि करुणामय ऊर्जेचा जणू थेट स्पर्श त्या नालागिरी हत्तीला झाला.
अच्छा.
त्याच्या मनातली ती सगळी क्रूरता, तो राग, तो उन्माद हळूहळू विरघळू लागला, जणू काही पेटलेली आग शांत व्हावी तसा.
बापरे!
तो वेगात धावणारा हत्ती हळू झाला, थांबला आणि एकदम शांतपणे चालत बुद्धांच्या जवळ आला.
काय सांगताय?
हो, आणि तिथे आल्यावर ज्याच्या नुसत्या येण्याने लोक घाबरून पळाले होते, त्या हत्तीने अत्यंत नम्रपणे, आदराने बुद्धांच्या पायाशी आपली सोंड टेकवली, मान झुकवली.
म्हणजे?
नमस्कार केला.
हो, जणू काही शरणागती पत्करत होता, नमस्कार करत होता.
हे तर किती अविश्वसनीय बदल आहे हा. एका क्षणात क्रौर्य गेलं आणि करुणा आली.
अगदी.
आणि मग बुद्धांनी काय केलं?
बुद्धांनी अत्यंत प्रेमाने त्या शांत झालेल्या हत्तीच्या मस्तकाला स्पर्श केला, त्याला आशीर्वाद दिला.
जणू त्याच्या आतल्या चांगुलपणाला त्यांनी ओळखलं आणि प्रतिसाद दिला. हा जो प्रसंग आहे ना, हा बौद्ध परंपरेत मेत्ता विजय म्हणून ओळखला जातो.
मेत्ता विजय.
मैत्रीचा विजय.
हो, करुणेने मिळवलेला विजय. इथे शस्त्र नव्हतं, शारीरिक बळ नव्हतं, फक्त आंतरिक गुणांच्या जोरावर एका मोठ्या संकटावर मात केली गेली.
खरंच या कथेतून खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे वरवर पाहिलं तर वाटतं की प्रेम द्वेषावर विजय मिळवतं, पण इथे परिस्थिती जरा गुंतागुंतीची आहे.
कशी?
कारण नालागिरीचा उन्माद ठीक आहे, नैसर्गिक असेल कदाचित, पण त्याला चिथावणी देणारा देवदत्त होता.
बरोबर.
त्याच्या मनात तर जाणून बुजून केलेला द्वेष होता, वाईट हेतू होता. मग मेत्ता अशा ठरून केलेल्या द्वेषावर कशी काम करते?
हा प्रश्न महत्वाचा आहे.
म्हणजे ती थेट वाईट व्यक्तीला बदलते की फक्त त्या व्यक्तीच्या कृतींपासून आपलं संरक्षण करते?
बरोबर. बघा, ह्या कथेप्रमाणे बुद्धांच्या मेत्ता भावाचा परिणाम थेट नालागिरी हत्तीवर झाला. तो शांत झाला.
हो.
पण देवदत्ताच्या मनात काही बदल झाला असं कुठे उल्लेख नाहीये. तो नंतरही बुद्धांना त्रास देतच राहिला.
अच्छा.
यावरून काय दिसतं की मेत्ताचा जो पहिला परिणाम आहे तो स्वतः अभ्यास करणाऱ्या व्यक्तीवर होतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या आतली भीती, राग, प्रतिकार करण्याची भावना ती नष्ट होते. यामुळे ती व्यक्ती अत्यंत कठीण परिस्थितीतही शांत आणि संतुलित राहू शकते.
ओके.
आणि ही जी आंतरिक शांतता आहे, ही सकारात्मक ऊर्जा, ती मग बाहेरच्या परिस्थितीवर प्रभाव टाकू शकते, जसं नालागिरीच्या बाबतीत झालं. पण समोरच्या व्यक्तीच्या मनात काय बदल होईल याची खात्री नाही देता येत, कारण ते त्या व्यक्तीच्या मानसिक स्थितीवर, कर्मांवर अवलंबून असतं.
म्हणजे मेत्ता इतरांना बदलायची सक्ती नाही करत.
नाही, मुळीच नाही. ती स्वतःच्या प्रतिसादाला निवडण्याची क्षमता आहे, सकारात्मकता पसरवण्याची क्षमता आहे. हा स्वतःच्या आत मिळवलेला विजय आहे जो बाहेरही परिणाम करतो.
म्हणजे खरा विजय हा आपल्या आतल्या प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवण्यात आहे. रागाने किंवा भीतीने उत्तर न देता करुणेने देणं हाच विजय आहे.
अगदी बरोबर.
हे समजल्यावर आजच्या जगात याचं महत्त्व अजून जास्त जाणवतं. आता बघा ना, सोशल मीडियावर किंवा अगदी समोरासमोर किती वाद होतात.
हो तर.
तिथे अनेकदा आपल्याला असे भाषिक नालागिरी भेटतात, म्हणजे टोचून बोलणं, आरोप करणं, द्वेष पसरवणं.
बरोबर.
अशा वेळी मग मेत्ता कशी उपयोगी पडेल? शांत राहणं म्हणजे हार मानल्यासारखं नाही का वाटणार लोकांना?
ही शंका अगदी स्वाभाविक आहे. अनेकांना वाटू शकतं, पण मेत्ता म्हणजे निष्क्रियता नाही किंवा हार मानणं नाही.
मग काय आहे?
ती एक सक्रिय मानसिक आणि भावनिक स्थिती आहे. अशा वादविवादात मेत्ता भाव वापरणं म्हणजे काय, तर आपण ठरवून समोरच्या व्यक्तीबद्दल मनात चांगली भावना ठेवण्याचा प्रयत्न करतो, जरी आपण त्याच्या मतांशी सहमत नसलो तरी.
आपण रागाच्या भरात काहीतरी बोलून टाकण्याऐवजी शांतपणे आपली बाजू मांडतो किंवा कदाचित आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो की समोरच्या व्यक्तीच्या रागामागे, त्या द्वेषपूर्ण बोलण्यामागे काहीतरी भीती असेल, असुरक्षितता असेल, दुःख असेल.
अच्छा, म्हणजे त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करणे.
हो. याचा अर्थ असा नाही की आपण चुकीचं वागणं सहन करावं, पण आपला प्रतिसाद हा द्वेषाने भारलेला नसतो. कधीकधी शांतपणे आणि ठामपणे संभाषण थांबवणं हा सुद्धा मेत्ता भावनेतून घेतलेला निर्णय असू शकतो, कारण त्यामुळे वाद वाढत नाही.
बरोबर. स्वतःच्या मनाची शांतता टिकवणं महत्वाचं.
अगदी. ही एक कला आहे.
हे खूप विचार करण्यासारखं आहे. म्हणजे मेत्ता ही फक्त भावना नाही, तर एक निवड आहे, कॉन्शियस चॉईस.
बरोबर. जाणीवपूर्वक निवडलेली प्रतिक्रिया.
पण हा दृष्टिकोन फक्त वैयक्तिक पातळीवरच लागू होतो की मोठे सामाजिक किंवा राजकीय संघर्ष असतात तिथेही याचं काही महत्त्व आहे? म्हणजे एखाद्या व्यक्तीची करुणा एखाद्या मोठ्या व्यवस्थेला किंवा सामूहिक द्वेषाला कशी आव्हान देऊ शकते?
सैद्धांतिकदृष्ट्या पाहिलं तर तत्व तेच राहतं. मोठे संघर्ष कशामुळे तयार होतात?
अनेक व्यक्तींच्या भावना आणि कृतींमधूनच.
बरोबर. त्यामुळे वैयक्तिक पातळीवर जरी बदल सुरू झाला तरी तो महत्त्वाचा असतोच. जेव्हा अधिकाधिक लोक जाणीवपूर्वक मेत्ता किंवा करुणेचा सराव करतील, तेव्हा समाजात हळूहळू बदल घडू शकतो. अर्थात एका व्यक्तीच्या करुणेने लगेच युद्ध थांबणार नाही, पण जी अहिंसक आंदोलनं होतात, सलोख्याचे प्रयत्न होतात, शांततापूर्ण संवाद होतात, या सगळ्यांच्या मुळाशी कुठेतरी याच करुणेच्या तत्वाचा प्रभाव असतो. ही कथा आपल्याला हेच शिकवते की एका व्यक्तीची आंतरिक शक्ती, तिची एकाग्रता, तिची शुद्ध भावना किती मोठा परिणाम करू शकते.
जसं बुद्धांनी एकट्याने त्या हत्तीला सामोरं जाऊन दाखवलं.
अगदी. सुरुवात नेहमी स्वतःपासूनच करायची असते.
आणि पुन्हा एकदा त्या विचाराकडे येतो, करुणामय हृदय हेच खरं शस्त्र आहे. ही कल्पना आपल्या नेहमीच्या शक्ती किंवा बळ या कल्पनांपेक्षा किती वेगळी आहे.
खूपच वेगळी.
आपण सहसा शारीरिक बळ किंवा आक्रमकतेला शक्ती समजतो, पण ही कथा सांगते की खरी शक्ती तर संयम, शांतता आणि करुणेमध्ये आहे.
अगदी बरोबर. ही कथा शक्तीची व्याख्याच बदलते असं म्हणायला हरकत नाही.
हो.
बघा ना, नालागिरीकडे प्रचंड शारीरिक बळ होतं, पण ते कसं होतं? विध्वंसक, अनियंत्रित.
हो.
बुद्धांकडे कोणतंही बाहेरचं शस्त्र नव्हतं, पण त्यांच्याकडे आंतरिक शांती होती, आत्मनियंत्रण होतं आणि करुणेची अफाट शक्ती होती. आणि या शक्तीने केवळ हत्तीलाच शांत नाही केलं, तर तिथे उपस्थित असलेल्या लोकांनाही भीतीतून बाहेर काढलं आणि एक सकारात्मक उदाहरण जगासमोर ठेवलं.
बरोबर.
खरी शक्ती विध्वंस करण्यात नाहीये, तर निर्माण करण्यात आहे, शांत करण्यात आहे, जोडण्यात आहे. मेत्ताभाव ही अशीच जोडणारी, शांत करणारी शक्ती आहे. ती आपल्याला आतून मजबूत बनवते.
तर आजच्या या चर्चेतून आपण बघितलं की नालागिरी हत्तीची ही कथा म्हणजे फक्त एक चमत्कारिक गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती एका खोल मानसशास्त्रीय आणि नैतिक सत्याचं प्रतीक आहे. बाहेरच्या जगातल्या हिंसक आणि भीतीदायक शक्तींना, मग त्या प्रत्यक्ष असोत की अप्रत्यक्ष, आपल्या आतल्या शांततेने, स्थिरतेने आणि करुणेने कसं सामोरं जायचं आणि त्यावर विजय कसा मिळवायचा, याचं हे एक कालातीत उदाहरण आहे.
अगदी. बुद्धांचा मेत्ताभाव त्या नालागिरीच्या पाशवी शक्तीपेक्षा कितीतरी जास्त प्रभावी ठरला.
खरंच. आणि हे पुन्हा एकदा सांगणं महत्वाचं आहे की मेत्ता ही केवळ एक अशी हळवी भावना नाहीये.
नाही.
तर ती एक सक्रिय, जाणीवपूर्वक विकसित केलेली मानसिक शक्ती आहे. एक शक्ती आहे ती.
जी बदल घडवते.
हो, परिवर्तन घडवणारी शक्ती आहे, जी केवळ परिस्थितीलाच नाही तर व्यक्तीलाही आतून बदलू शकते. जसं आपण पाहिलं, त्या हत्तीच्या वागण्यात केवढा मोठा बदल झाला. ही शक्ती आपल्या प्रत्येकात आहे, सुप्त अवस्थेत. तिला जागृत करायची गरज आहे, तिचा सराव करायची गरज आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांनीही पुढे घेऊन जावा असं वाटतं. सांगा, आपण सगळेच आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या नालागिरीचा सामना करतो, नाही का?
बरोबर आहे.
कधी कधी ते बाहेरचे असतात, कठीण माणसं, आव्हानं, संकटं, पण अनेकदा ते आतले असतात, आपली भीती, आपला राग, आपला संशय, आपले पूर्वग्रह.
अगदी खरंय. आतले शत्रू जास्त त्रास देतात.
तर ही कथा आपल्याला विचार करायला लावते की जसं बुद्धांनी बाहेरच्या नालागिरीला मेत्तानी जिंकलं, तसं आपण आपल्या आतल्या या अदृश्य पण शक्तिशाली नालागिरींवर मात करण्यासाठी या करुणामय मैत्री भावाचा वापर कसा करू शकतो?
खूप चांगला प्रश्न आहे.
म्हणजे स्वतःच्या आतल्या द्वेषाला, भीतीला शांत करण्याची ताकद या मेत्ताभावात असू शकेल का, यावर विचार करायला हवा.
नक्कीच, यावर चिंतन करणं खूप महत्वाचं ठरेल असं मला वाटतं.